मी नाही, आम्ही.
अरे मध्या, तू इथं कसा? शाळेत नाही गेलास व्हय?
नाही अरे, तुझ्या घरापासून पाय निघतोय तेव्हा आणि शाळेपावतर कसा जाईल? आईला म्हणलं पोटात दुखतोय, कुठं पोट धरून कोलांट्या उड्या खायला लागलो तवा कुठं ऐकल्या. मगाशी देणार होतो र, पण म्हणलं आईला रानात असतावर तरी पोट धरून का काढाव्या.
बरंच की आहेस, चांगली दोस्ती निभावतोयस.
ही तर कौतुक करा आणि संध्याकाळी घरी नाव सांगा म्हणजे झालं. आई खरंच 2 दिवस आण द्यायची नाही, मग खरंच पोट धरून काळा येते.
अरे कशाला कोण सांगतंय, चांगल्या कामासाठी शाळा बुडवतोयस की, मग कशाला कोण सांगल तवा.
अरे तुला तरी येतात का कापड धुईला, का नुसतंच तोंडवर करून आलाय शाळा बुडवून?
तरीच म्हणलं अजून कशा काय बोलल्या नाही तुम्ही. हा सगळे कपडे धुतो का नाही बघा, ह्याच्या अंडर पॅन्ट सोडून.
<laughs> बाया चाबरच आहे पोरग.
या. घे, घे, घे. ही साडी घे.